पराठा खायला ये म्हटलं माय, मग कसं काय मिरची
मिरची
नहीं खाते हम.
नाही मिरची खाते खाते ती मिरची लय जाळ होईल, पोटात आग होईल पार, हा हो जाएगा पूरा पेट में गावजी लय.
पेट में आग लग जाएगी.
हा बा असं इथं आम्ही पराठा खाऊ राहिलो. पुढं नजारा पा, डाय पुढं सगळं दिसू राहिलं ना, एकदम घरगुती सारखं एकदम. तिथं आम्हाला जेवायची संधी भेटली आज. बघा काय वातावरण आहे, काय मस्त माझ्या इकडं आपला टेंट होता, त्या साईड आपला ट्रॅक्टर होता. टेंट गोळा करायचं काम चालू आहे आता. इकडं आपण रात्री स्टे मारला, एक नंबर जागा होती, एकदम सपाट. आज एक नंबर वाटलं. थोडं रात्री पाऊस जागा बाजी केली आमच्यासोबत, नाही तर वातावरण कम्प्लीट होतं. माग हा थोडं जास्तच पडला नाही पेक्षा बऱ्यापैकी पडला तर वल्ल्या वल्ले जासारखं वाटलं, पण टेंट होतं म्हणून काय वाटलं आम्हाला. बाकी पाय असं वर कसं पाण्याचं काही धूर वाफ निघू राहिली, कसं भाप निघू बा दिसत तुम्हाला हे. असं भारी वातावरण आहे हे. काहीतरी काय कोणतं रे भीमतला, भीमतला गाव म्हणून गाव आहे. आणि आम्ही आज इडून जवळपास कैची धाम इडून दोनशे काहीतरी दहा दोनशेच्या आसपास दोनशे दहा वीस किलोमीटर आपण आज पोहोचतोय कैची धामचा, काही विषय नाही. ठीक आहे, अशा वातावरण थांबलो होतो माझ्या वाटत टेंट गोळा करायचं काम चालू आमचं आता. पाच मिनिट टेंट गोळा करू, रसकोन ट्रॅक्टर भेटू आणि साप निघून जाऊ. म्हणजे कसं आहे, कुठं नाही राहणार नाही आपल्याला. आणि आपल्याला काही जरी झालं आज नाही कैची धामला पोहोचायचंय. बघ त्यांनी घरावर ड्रॅगन फ्रूट ठेवले बा, ड्रॅगन फ्रूटचं हे ठेवलंय. तिकडं वर काम चालू होतं. हा मग नाही नाही म्हटलं हा लाईक लावून घ्या, काही विचारू नका, पुसून नका, काय झोपून घ्या. पाहू म्हटलं जे होईल ते होईल. झोप लागली ते रात्री लई कटाळा आलता, काय डोंगरावर ढग उतरले. आता हे गोळा करून घेऊ आम्ही आणि लवकर निघू. झाली आमची पॅकिंग, शेवटची गाठ मारायची, निघायचं आता. ओके, आता हा दोन येईल झालंय. ट्रॅक्टर बाजूला काढला आपण, दोन मिनिटं चालू ठेवला मग बंद केला. आणि आता ए काय कळलं रे, हे रात्री पाऊस होईल नाही, रात्री पाऊस झालाय त्याच्यामुळे अशा विषय आमचा. हा तिथून पुढे जाऊ एका ठिकाणी चहा बी पिऊ. आता लागलो का डायरेक्ट नाही निताल. आता एवढं आवरून घेऊ, चहा पिताना भेटू. ठिकाणी ना थांबलो, इथं पाणी चालू आहे. ए बाई माझ्या घरी काही बाटली ऋषीन जार आणलाय आता त्या गावात रे. आता बाटलीला काहीच नाही, बघू शकता मग. आता तुम्हाला दाखवतोय बाटलीचा काय विषय होता. एकदम नॉर्मल बाटली आहे, काहीच नाही. थांब ऋषी म्हणतो नाही नाही थांब.
घाण आहे.
या बघा तुम्ही पाणी भरतो मी याच्यात, बाटलीत बाटली पूर्ण भरली. आणि बघा इतकं थंड पाणी ना का त्याला लगेच हे आलं. काय म्हणते त्याला, त्याला याला काय म्हणते रे, भाप आली बाबा.
वा.
बाबा इतकं नॅचरल पाणी पितोय पाणी.
तुम्ही माणसाला सर्द्या होते, आम्ही पंधरा दिवसात हेच पाणी पिऊ राहतो.
हम्म हम्म काहीच अडचण नाही. इकडे आले पाणी पिणं सोडायचं नाही, प्यायचंच. मी तर म्हणतो आम्ही इथं या पाण्यामुळे आजारी पडेल नाही असं वाटू राहिलं आम्हाला. बिस्तरी घेतो, ये घेतो, जसं वाटायला आधी बाटली भरली पाहिजे इतक्यात नाही बा. या, कसं येईल आता याचं काय. त्या ठिकाणी आपण चहा प्यायला थांबलो, तो चहा पिलो, निघू आता. इकडून जवळपास एकशे वीस किलोमीटर आला असेल आपण तिकडून ना, म्हणजे जवळपास राहिलं एकशे ऐंशी किलोमीटर.
अरे परत चालू कर.
का बरं? निमकरोली महाराज अजून एकशे ऐंशी किलोमीटर बाकी आहे. शंभर टक्के पोहोचतोय. आजच दर्शन घेऊन टाकू संध्याकाळी, म्हणजे वाटलं थोडंसं पुढे निघून जाऊ. हल्द्वानी तर नाही जाऊ शकत आपण, कारण की हल्द्वानी तिकडून परत काहीतरी पस्तीस का चाळीस किलोमीटर आहे. बघू, पण पुरं घाट सेक्शन आहे, नाही तर मग नाही चालला निघून जाऊ. काहीतरी एक करू, पण आता लवकर निघू पहिल्यांदा. चला तर आता आपण कर्णप्रयाग सोडलंय आणि चाललोय आता नीम करोली महाराज कैची धाम. रस्ता असाच राहील म्हणून डायरेक्ट तुम्हाला कैची धाम पर्यंत, पण मग रस्ता चांगला आहे म्हणून थोडंफार कुठं कुठं मुठं आहे बारीक खराब असा. गाड्या आल्या का साईडला दाबून घ्यायला लागतं थोडंफार, बाकी काय फरक नाही. एवढा जरी असताना रस्ता सफिशियंट आहे, फक्त चांगला पाहिजे. खराब रस्ता असला का आपल्याला लय जरा होतो. या पाशे फुलं बिलं राहत्या ऑफ रोडिंग. आणि इकडच्या लोकांना सवय झाली, कुठून गाडी आली का गाडी दाबून घ्यायची. आपलीकडचे नाही, आपलीकडे रस्त्याच्या खाली उतरती नाही. इकडचे लोक चांगले त्या मानाने, राग रस्त्याच्या खाली तरी उतरून घ्या त्या. एवढे लोक खेटून खाटून जातात तरी कोणाला काही म्हणती नाही, काही नाही, काही नाही. ना आपले थोडंसं हे झालं ना तर लगेच गाली गलोच पे आ जाते. ते इकडे दिसतंय का तुम्हाला कर्णप्रयाग आहे, इकडे ट्रॉफी होती, मग फोन नाही काढता आला, पोलीस होती. उगाच नको म्हटलं धक्का बुक्कीचा कार्यक्रम व्हायला काही. तर जा अशी पण राहते काही काही उकटेल. जाओ जाओ जाओ, छू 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 छू. हा झाला आत्मा शांत त्यांचा आता.
गुड्डू भाईचा नंबर घेऊन.
हा गुड्डूबाईला नंबर करा इकडं, तुम्हाला इकडे फिरायला आल्यानंतर त्याला कॉन्टॅक्ट करा. गुड्डूबाई त्यांच्या इर्टिगामध्ये तुम्हाला खूप फिरवतील आणि अशी हॉर्न पण वाजवतील गुड्डूबाई या. ठीक आहे, साधारण आपल्याला अजून एकशे साठ किलोमीटर जायचंय कैची धाम आश्रमापर्यंत. जाऊया मग आता काय ना पर जी एकशे साठ किलोमीटर म्हणजे ते आम्हाला लागतील सहा तास, सहा साडेसहा तास लागतील आम्हाला जायला. दहा वाजून जायला असतील. मग आता बघू किती वेळात पोहोचतो काय. जर आपण लवकर दर्शन झाले तर नाही नाही चाललं मुक्काम ठोकून देऊ मग जागावं. म्हणजे कसं आहे आता जवळपास आमचा परतीचा मार्ग चालू झालाय.
चौथे गेरोय भाऊ, ऍक्सिडेंट आठ बरी तरी पळतोय, नाच करते काय पळायला पण लागत आहे. जय बद्रीनाथ, जय बद्रीनाथ. चलो असे रस्ते मध्ये आधी म्हणून थोडस टाइम लागू शकतो. बाकी काय ना, पुढे एका ठिकाणी लागलं एखादं गाव लागलं थोडंसं खाना पिना खाऊन घेऊ. फारशा नाही म्हणून आम्हाला संध्याकाळी पण जेवण आता हॉटेलच करायला लागू राहिलं, नाही तर आम्ही लय कंप्लीट बनवून बनवून घ्यायचो बाहेर उतरून. चला ठिकाणी आपण थांबलो होतो. काय नजारा, एकदम शांत झालोय. आणि विषय एक आहे, हा पूर्ण नीम करोली महाराज म्हणजे कैची धामपर्यंत असा असा रस्ता आहे. आम्ही साधारणपणे तीस किलोमीटर चाललोच भाऊ. मग वीस वीस किलोमीटर चाललं तरी आम्ही बोर झालोय. अजून आम्हाला जवळपास दीडशे जायचं. लय जिरणारे रे, लय जिरणारे आज, लय जिरणारे आपली लय जिर.
आम्हाला वाटलं आम्ही चार वाजेच्या आत पोच.
आम्हाला चार पाच वाजे जाऊ, पण लय जिरणारे आज. बघू आता, चला लवकर जरा जरा नॉन स्टॉप निघून जायचं रप्पा रप. नाही परत एक ठिकाणी थांबलो, इतकी सुंदर जागा दिसली ही, या जागेत थांबलो, इकडं फोटो बिटो काढून आणि पुढे निघू. बघू शकता गाड्या बिड्या येते. हा पूर्ण घाट आहे, पूर्ण दीडशे किलोमीटरचा काहीतरी घाट आहे हा. एकदम प्रॉपर लय मजा आली, एक नंबर वाटतंय, पण थोडं बोरिंग पण होतंय, पण ठीक आहे सण करू पण जाऊ पुढं. त्या डोंगरावर आग लागली वाटतं तिकडं, राच राच. काय वाटतं कसं काय जागा?
एकदम सुंदर रमणीय.
मग मग इथंच थांब तू.
एका इकडं टेंट बीट लावून देतो मी, गॅस टाकी बीस टाकी करून घेतो, घेतो राहू मुक्काम करून.
हं. हं. आणि त्याच्यात का पानं शिजून खाशील का? पानं शिजून खाशील?
अरे इकडं काहीतरी टाकते पेनच देतील ना खायला.
बर. फायनली झाला व्हिडिओ अपलोड. आता निघू आपण. जवळपास आम्हाला इकडे एक तास थांबून गेलो आम्ही, एक तास एक सव्वा तास थांबलो. याचं काही नाही, हा असताना राहिला. म्हटलं चाल मग आता एकदाच निघून एकदा थोडं. ठीक आहे तर निघूया आता परत परत. आता फक्त कुठंतरी काहीतरी खायला थांबू आणि डायरेक्ट निघून जाऊ. आता आता नाही थांबणार, आता नाही थांबणार मी, आता थांबत नसतो, आता फक्त जात असतो. लवकरात लवकर घरी जायला लागेल, घरी रे काम आले रे. मला वाटलं आपणही आलो पाऊस पडल, पण चायला आम्ही इकडे आलो, पाऊस सुरू झालाय, ए पाऊस उघडलाय, कामाचा लोड. चला घरी. जेवायला पोरं पराठा खायला ये म्हटलं माय. मग कस काय मिरची
ठीक आहे, नाही खाते.
नाही म्हणजे खाते ती मिरची लय जाळ होईल, पोटात आग होईल पार, हा हो जाएगा पूरा पेट में राजू लय.
पेट में आग लग जाएगी.
हा बा असं इथं आम्ही पराठा खाऊ राहिलो. पुढे नजारा पा, डाय पुढं सगळं दिसू राहिलं ना, एकदम घरगुती सारखं एकदम. तिथं आम्हाला जेवायची संधी भेटली आज. बघा चण्याची भाजी, हे लोणचं, पराठा रुश खातो आम्ही. अक्षरशः तीन वाजले आता जेवायला.
पण त्याच्यात एक थंडी वाढली.
हम्म आता परत उंच आला, परत थंडी वाढली. आणि तेच म्हणणं अजून नव्वद किलोमीटर मला असंच रोड आहे आमच्या हाले.
आमचे हाले.
बघू आता किती वेळ लागत जायला, पण आज कैची टाइम लावून देऊ, काही विषय नाही.
पण
ठीक लावून दे आज आज शंभर टक्के लावून देणार, ते काही शंकाच नाही. ठीक आहे, जेवण करूया निघू. तिकडून पराठे खाले दोन दोन लोटले डायरेक्ट नॉन स्टॉप आणि चाललो पुढे. हाच रस्ता आहे कंटिन्यू किलोमीटर असाच. अहो, हे वातावरण बघा पुढं, अशी घाण थंडी वाजायला लागली अचानक भयानक, अशी घाण वाट वाजायला लागली. डायरेक्ट जेवण झालं, डायरेक्ट पहिल्यांदा स्वेटर बसले, जर्किंग घालून घेतले. म्हणजे आपल्याला सात साडेसात वाजतील जायला. यायचं म्हणणं असं आहे, किती किलोमीटर राहिले आपले? मोटरसायकल जायला चिरून चार तास लागा त्या कमीत कमी मोटरसायकल वर किंवा मग मोठ्या गाडी. तुमच्याकडे ट्रॅक्टर आहे म्हणा, तुम्हाला कमी सात साडेसात आठ वाजतील म्हणून जायला. म्हणलं ठीक आहे, आठ वाजता नऊ वाजता म्हटलं काय अडचण नाही, नाही तिकडे जाऊ बघू आता काय नियोजन लागत काय, पण काही दहापर्यंत पोहोचलो पाहिजे अशी माझी इच्छा आहे. बघू आता काय होतं. आठ संपला नाही अजून आणि सहा इकडं सारखी एक एक अडचण आहे. आता जेसीबीच कसं करावा, कुठं ट्रॅक्टर लावा काय समजा ना. ते कसं करतो, कुठून घालणार नेमकी तो? जाऊ तिकडं घसरून आलेली दिसते गाडी बरं पुढून. ऋषा लो आगे, अभि आगे लो. अहो त्याला गाडी येत नाही काय ते काय वारात येड्याची येड्याच्या वरातीचे गाडी येते नाही या घाटाच्या रोडने चालली कुठं. आम्ही एक फार सळलो या रोडाला, सारखं गाडी आली साईड लावा, गाडी आली साईड लावा, पुढून आली साईड लावा, मागून आली साईड लावा. कुत्री दिसते रस्त्याला खरडे बिरडे म्हणून बरं आहे बा, नाही तर अजून टाइमपास झाला असता. आता गाडी आली पुढून, आता गाडी आली पुढून, लावा साईडला. ओ भाईसा असे किस्से भाऊ, एवढं सोपं नाही. चलो भाऊ, हे भाऊ, आणि सारे सकाळच्या ओळखोटा सेंटर राहिला आम्ही. अजून पासष्ट किलोमीटर जायचं आम्हाला. दोनशे किती होतं? चौतीस ना रे, दोनशे चौतीस किलोमीटर सकाळपासून. आता साडे सहा वाजता आला, दहा कमी म्हणजे पाच वाजून पन्नास मिनिटं झाले. हा बोळखुंडाचा रोड साऱ्या सकाळचा आहे. गुडघ्याची वाटी ना वाटी डायरेक्ट चमका निघू राहिला. टर्न आला की सोडा, टर्न आला नाही ते वर तर लावता येत नाही म्हणून विषय लय अवघड परिस्थिती. सारखं डोंगरावर चढ खाली उतर, वर चढ खाली उतर, आता चालू आहे. पासष्ट किलोमीटर आहे. त्याचं म्हणणं असं आहे की तुम्ही साडेसात वाजेपर्यंत पोहोचाल. हा साडेसात नाही आठ पर्यंत बोल तरी काय अडचण नाही आपल्याला, पण पोहोचलो पाहिजे.
सकाळी ती तीन वाजता. अहो मॅप मध्ये तीन वाजता टाइम दिला होता आणि असं म्हणा का सहा वाजले आता, मग तीन तास ऑलरेडी दिले आणि अजून ते सहा सात आठ अजून दोन तास म्हणतंय. म्हणजे करा विचार, दोन तास नाही आम्हाला नऊच वाजणार असं वाटू राहिलं मला तिथं पोहोचून. हे रस्ते लय खराब होतं मध्यंतरी, जर पुढं मोठा असता तर काय अडचण नाही. लय वाईट आहे, त्याच्यात पाऊस लागला तर मधी या बाई रोड सारखं बोळखंडाचं, पुढून गाडी आली तर थांबून घ्यायला लागत. पाय दुखू राहिला पाय डायरेक्ट आज. या बा आता ही गाडी आली, उतरावा खाली ट्रॅक्टर. आता ही गाडी किती वर्षापूर्वी लावेल कमेंट करून सांगा मला बा. वॅगनार वॅगनार जी वॅगनार जी वॅगनार आहे ती. आणि विषय एक आहे, वातावरण थोडस वातावरण साथ दिली, पाऊस थोडासा आलता म्हणून काय वाटलं नाही. जर का पाऊस आला असता तर आम्ही अजून तिकडे मागच असतो, इडो सण असतो व्हायला. आणि मागे गावात या भाऊने एवढा आवाज वाढून दिला तिकडे ना, एवढा आवाज वाढून दिला की याचं नाव ते झालं लोक सोबत एवढे दिसते आमचे. अहो याला काय आलं, नुसता आवाज पिळून दिला पुरा. बरं फोन हिसकून गेले, काय करा आता मत केलंय, कान दुखायला लागले डायरेक्ट. ठीक आहे आता पुढं जाऊ, काहीतरी बघू किती वाजतील काय तिथं जायला. तिथं जाऊन मग आता जागा नसले टेंट लावायला तिथं काय थांबू शकत नाही, टेंट बिंट लावायला किंवा मग एखादी भेटली चांगली रूम तर रूम घेऊन टाकू. बघू आता काय नियोजन लागत पुढचं. तर आता आम्ही राणी ख राणी खेत ना रे, राणी खेत म्हणून गाव आहे, त्या चौमिरा चक्र मारले मी, चक्कर मारली पुरी. चाललो आता नैनीताल कैची धाम. इथून राहिला आहोत तीस किलोमीटर आणि आम्हाला लागणार अजून एक तास. अजून दिवस आहे वर बऱ्यापैकी. या झाडांमुळे अंतर वाटू राहिलं, बाकी विषय नाही. शंभर टक्के आम्ही पोहोचणार म्हणजे पोहोचणार. रस्ता अरुंद असल्यामुळे आम्हाला लय टाइम लागला, तरी आम्ही सकाळपासून दोनशे काहीतरी किलोमीटर काढले. लवकर तिकडे प्रवतू, जेवण करू आणि सो जाएंगे. चलो तिकडे आपला ट्रॅक्टर लावलाय बघू शकता इकडं. आणि इकडं बॅग आहे. आता आम्ही चाललोय रूम मध्ये. आता इकडून रूम आपला वर आहे, त्याच्यात आम्ही पोहोचलोय फायनली. आता रूम मध्ये जाऊ, फ्रेश होऊ, मग तुम्हाला भेटतो. शिड्या जरा राच राच मध्ये.